नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी कोचिंग क्लासेस खांडूमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आतापर्यंत आपण काय काय पाहिलंय? एन एम एस विषयी माहिती पाहिली. एन एम एस म्हणजे काय, एन एम एस मध्ये किती पेपर असतात, सॅट अँड मॅट, ऐंशी मार्काची एक्झाम आहे, त्यामध्ये विद्यार्थ्याची पात्रता, पेपर कधी असतो, पुन्हा दोन पेपरामध्ये किती अंतर असतं, पुन्हा आपण बरेच म्हणजे त्याला पास किती मार्काला असतं, पात्र किती मार्काला असतं, किंवा त्याच्यामध्ये शिष्यवृत्ती किती भेटते, पात्रता झाल्याच्या नंतर किती भेटते, पास झाल्याच्या नंतर किती भेटते, हे सर्व माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये किंवा लेक्चरमध्ये पाहिलेले आहे. आजपासून आपण श्री गणेशाय नमः आणि जय हनुमान म्हणून मारुतीचं नाव घेऊन काय करू आपण, आज आपण एन एम एसच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करू. तर त्या अगोदर आपल्याला संख्याज्ञान हा आपला काय आहे, पहिला धडा आहे. संख्याज्ञान हा किती मार्काला विचारू शकतात, तीन मार्काला विचारू शकतात. आता बघा संख्याज्ञानचे काय प्रकार, पहिले पहिली कोणते, समसंख्या. समसंख्या म्हणजे काय, इव्हन नंबर. त्याच्यानंतर दुसरी कोणते, विषम संख्या. विषम संख्या म्हणजे काय, ऑड नंबर. इंग्लिशमध्ये बी आपल्याला काय करायचे, नाव लक्षात ठेवायचे, कारण की पुढे भविष्यामध्ये पूर्ण इंग्लिशच इंग्लिशच येते, मराठी नाहीये जास्त करून. मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे काय, प्राईम नंबर. संयुक्त संख्या म्हणजे काय, कंपोजिट नंबर. सहमूळ संख्या म्हणजे काय, को प्राईम नंबर. त्याच्यानंतर जोडमूळ संख्या, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, ट्विन प्राईम नंबर. त्रिकोणी संख्या, याला काय म्हणतात, ट्रायंग्युलर नंबर. आता बघा तुम्हाला जास्त करून कोणा मूळ संख्या, जोडमूळ संख्या आणि त्रिकोणी संख्या या तीन याच्यावर तुम्हाला जास्त करून प्रश्न येऊ शकतात. मग तुम्ही म्हणता बाकीचे काय करा सर, तीनच सांगा. अर्धा द्या जर नाही आले तीन याच्यावर बाकीचे आले मग काय करायचं, मग म्हणायचं शिक्षकाने शिकवलं नाही. आपल्याला काय करावं लागतं, मार्क जर तीनच येत असले तर आपल्याला जास्त अभ्यास करावा लागत आहे, त्यामधून आपल्याला प्रश्न येत असतात. मग आपल्याला हे सात धडे शिकायचे, ज्याच्यातून तीन मार्क घेऊन जायचे. पण अभ्यास करायचा असं नसतं, अभ्यास करायचा आधी. तर मग आपण संख्याज्ञानमध्ये संख्याज्ञानचे किती प्रकार शिकले, सात. पहिला प्रकार कोणता आहे, समसंख्या, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात इव्हन नंबर. विषम संख्या, विषम संख्या म्हण विषम संख्येला म्हणतात ऑड नंबर. मूळ संख्या, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात प्राईम नंबर. संयुक्त संख्या, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात कंपोजिट नंबर. सहमूळ संख्या, त्याला म्हणतात को प्राईम नंबर. त्यानंतर जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या म्हणतात ट्विन प्राईम नंबर. त्याच्यानंतर सातवी त्रिकोणी संख्या, त्रिकोणी संख्येला म्हणतात ट्रायंग्युलर नंबर. हे संख्याज्ञानाचे किती आहेत, सात प्रकार आहेत. तर लक्षात घ्या मुलांनो, दररोज तुम्ही काय करा, माझे व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला शेअर करा. आणि पुढची गोष्ट म्हणजे दररोज व्हिडिओ जर पडे तर तुम्ही त्याचा काय करा, दररोज अभ्यास करा. म्हणजे तुम्हाला थोडा थोडा अभ्यास बघा, ते म्हणतात ना की थेंब थेंब तळसाचे, मग तुम्ही काय करा, दररोज थोडा थोडा अभ्यास करा, थोडा थोडा अभ्यास करा, म्हणजे तुमचा एन एम एसचा पूर्ण अभ्यास होईल. ओके, आता आपण पाय आपण काय करू, एक एक धड्याचा अभ्यास करू. ते म्हणजे काय, सम. बघा संख्या ज्ञान मधला पहिला प्रकार, पहिला प्रकार कोणता आहे, समसंख्या. त्याला इंग्लिशमध्ये आता सांगितलं तुम्हाला काय, इव्हन नंबर. आता बघा समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ, काय शून्य दोन चार सहा आठ हे अंक येतात, हे अंक आले असतील तर त्या संख्येला काय म्हणायचं? समसंख्या. परत एकदा त्याची व्याख्या सांगतो व्याख्या सांगतो समसंख्येची. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक आले असतील तर त्या संख्येला काय म्हणायचं? समसंख्या. म्हणजे जर समसंख्या जर तुम्हाला ओळखायची जर झाली तर काय करायचं? त्याच्या एकक स्थानी काय पाहिजे? त्या एकक स्थानी काय पाहिजे? दोन चार सहा आठ. आता बघा, तर तुम्ही म्हणता कसं, आता जर आपण ही संख्या घेतली मुलांनो नऊ हजार सहाशे अठ्ठावीस, तर याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? आठ आहे का? आठ. म्हणजे ही पूर्ण टोटल कोणती संख्या आहे? समसंख्या. तुम्ही म्हणता सर एक हजार तीनशे वीस, तर मला सांगा मुलांना याच्या एकक स्थानी किती आहे? शून्य. म्हणजे ही संख्या कोणची आहे? समसंख्या आहे. मग तुम्ही म्हणता सर ही संख्या, तर मला सांगा मुलांना याचं एकक स्थान कोणतं आहे मुलांना? सात. तर ही कोणची आहे? समसंख्या. म्हणजे तुम्ही किती बी मोठी असू द्या, जर तुम्ही म्हणता ना अशी अशी संख्या एवढी मोठी, तर ही कोणची संख्या आहे? समसंख्या आहे का मूळ संख्या? प्राईम म्हणजे मूळ संख्या का विषम संख्या? समसंख्या आहे. मग याचं एकक स्थान शोधायचं किती आहे? चार. म्हणजे ही कोणती संख्या आहे? समसंख्या. म्हणजे संख्या किती बी मोठी असू द्या, फक्त त्याच्या एकक स्थानी काय पाहिजे? शून्य दोन चार सहा आठ हे याच्यापैकी एक जर अंक आले असेल एकक स्थानी तर ती संख्या समसंख्या. आता बघा, मग आता एक ते दहा पर्यंत समसंख्या काय म्हणलं मी? एक ते दहा पर्यंत समसंख्या. मग एक ही समसंख्या नाही, कारण की एक नाहीये, कारण की शून्य दोन चार सहा आठ पासून आपली स्टार्ट होते. मग बघा दोन चार सहा आठ, ओके, आणि राहिला दहा, कारण की एकक स्थानी किती आहे? दहाच्या शून्य. म्हणजे एक ते दहा पर्यंत समसंख्या किती आहेत? एक दोन चार सहा आठ. म्हणजे टोटल एक ते दहा पर्यंत समसंख्या किती आहेत मुलांनो? पाच. ओके, दुसरं काय? अकरा ते वीस पर्यंत समसंख्या किती? मग अकरा आहे का? नाही. मग एकक स्थानी एक आहे, पण आपल्याला किती पाहिजे? दोन. मग बघा बारा चौदा सोळा अठरा आणि वीस. बघा एकक स्थानी दोन चार सहा आठ आणि शून्य, म्हणजे या समसंख्या आहेत. मग अकरा ते वीस पर्यंत किती समसंख्या आहेत मुलांनो? बघा एक दोन तीन चार पाच. मग अकरा ते वीस पर्यंत बी किती संख्या येतात? पाच संख्या आहेत. आता नेक्स्ट तिसरं, एकवीस ते तीस पर्यंत समसंख्या किती? मग बघा एकवीस नंतर आता एकवीस तर नाही, कारण की एकक स्थानी एक आहे, आपल्याला काय पाहिजे? दोन. मग बघा बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस आणि तीस. मग बघा याचे एकक स्थानी बघा दोन चार सहा आठ शून्य, म्हणजे हे बी कोणचे आहे? समसंख्या आहे. आता लक्षात घ्या, म्हणजे एकवीस ते तीस पर्यंत किती समसंख्या आहेत? पाच. ओके, मग बघा एक ते दहा पर्यंत समसंख्या पाच, अकरा ते वीस पर्यंत समसंख्या पाच, एकवीस ते तीस पर्यंत समसंख्या किती आहेत? पाच.
बरोबर. मग आता एकेचाळीस ते पन्नास पर्यंत बघा, एकेचाळीस का नाही एका स्थानी एक आहे, मग बेचा चौरेचा शेचा आठचा पन्नास, म्हणजे एकेचाळीस ते पन्नास पर्यंत किती समसंख्या आहेत? पाच. आता एकावन्न ते साठ पर्यंत बघा, एकावन्न नाही बावन्न चोपन्न छप्पन अठ्ठावन्न साठ, म्हणजे एकावन्न ते साठ पर्यंत किती येतं मूळ समसंख्या पाच. आता एकसष्ट ते सत्तर बासष्ट चौसष्ट सहासष्ट अडुसष्ट सत्तर, म्हणजे एकसष्ट ते सत्तर पर्यंत किती येतं समसंख्या पाच. एकाहत्तर ते ऐंशी बहात्तर चौऱ्याहत्तर शहात्तर अठ्याहत्तर ऐंशी, म्हणजे एक्याऐंशी ते एकाहत्तर ते ऐंशी पर्यंत किती येतं समसंख्या पाच. आता एक्याऐंशी ते नव्वद ब्याऐंशी चौऱ्याऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद, किती येतात पाच संख्या. आता एक्याण्णव ते शंभर बघा, ब्याण्णव चौऱ्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव शंभर, म्हणजे एक्याण्णव ते ब्या एक्याण्णव ते शंभर पर्यंत किती येतात समसंख्या पाच. आता लक्षात घ्या मुलांना, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये किती आहेत पाच पाच बघा, म्हणजे सांगा तत्पर काय, एक ते दहा पर्यंत समसंख्या किती आहेत पाच, अकरा ते वीस पर्यंत किती आहेत पाच, एकवीस ते तीस पर्यंत किती आहेत पाच, एकतीस ते चाळीस पर्यंत किती आहेत पाच, एकेचाळीस ते पाच पन्नास पर्यंत पाच, एकावन्न ते साठ पर्यंत पाच, एकसष्ट ते सत्तर पर्यंत पाच, एकाहत्तर ते ऐंशी पर्यंत पाच आणि एक्याऐंशी ते नव्वद पर्यंत पाच आणि एक्याण्णव ते शंभर पर्यंत पाच. आता हे दहा झाले का बघू आपण complete. One two three four five six seven eight nine ten, okay शंभर, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये किती येतं समसंख्या पाच पाच. मग मला सांगा एक ते शंभर बघा मुलांनो, काय एक ते शंभर पर्यंत म्हणजे बघा समसंख्या एक ते शंभर पर्यंत, काय एक ते शंभर पर्यंत समसंख्या किती येतं? आता पाचचा पाडा तयार झाला बघा, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच एक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सात पस्तीस, पंच अठ्ठेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत किती येतं समसंख्या पन्नास. ओके, किती आता पन्नास. तर लक्षात ठेवा, मी काय बोललो, एक ते दहा पर्यंत पाच, अकरा ते वीस पर्यंत पाच आणि एकवीस ते तीस पर्यंत किती आहेत पाच. अशा सगळे किती किती येतात पाच पाच आहेत. किती मग किती झाले आता सर्व पन्नास. म्हणजे एक ते शंभर पर्यंत समसंख्या किती येतं पन्नास. लक्षात ठेवा, जर तुम्हाला एक वन लाईनर क्वेश्चन आला एक ते शंभर पर्यंत समसंख्या किती, तर तुम्हाला किती सांगता आले पाहिजे पन्नास. आणि एक ते पन्नास, एक ते शंभर पर्यंत पन्नास समसंख्या आहेत आणि एक ते पन्नास पर्यंत किती येतात मग पंचवीस. हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मग आजच्या आपण व्हिडिओ लेक्चर मध्ये काय पाहिलं, संख्या ज्ञानचा प्रकार, त्याच्यामध्ये समसंख्या, समसंख्येची व्याख्या, समसंख्या म्हणजे काय आणि किती किती येतात समसंख्या. मग एक ते शंभर पर्यंत समसंख्या पन्नास आणि एक ते पन्नास पर्यंत किती आहेत पंचवीस. हे तुम्ही लक्षात ठेवा. आता जी विषम संख्या ती आपण पुढच्या लेक्चर मध्ये पाहू. पहिला प्रकार पाहिला आपण कोणता, समसंख्या. संख्या ज्ञानामध्ये दुसरा प्रकार आहे विषम संख्या, त्यालाच आपण काय म्हणतो ऑड नंबर. आता विषम संख्येची आपल्याला व्याख्या बघायची मुलांना. मग बघा काय व्याख्या आहे त्याची, ज्या संख्येच्या एकक स्थानी काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ हे अंक येत असतील तर त्या संख्येला काय म्हणायचं? विषम संख्या. का विषम संख्या असे म्हणतात. आपण समसंख्येच्या एकक स्थानी काय म्हणत होतो? शून्य दोन चार सहा आठ आणि म्हणजे हा आठ पर्यंत म्हणत होतो. तर हे जर एकक स्थानी आले तर त्याला म्हणायचं समसंख्या. आता विषम संख्या म्हणजे काय? त्याच्या उलट ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ हे अंक येत असतील तर त्या संख्येला काय म्हणायचं? विषम संख्या असे म्हणतात. बघा त्याच्या समसंख्येच्या उलट. आता बघा तुम्ही म्हणता ते कसं, मग एक लक्षात घ्या मुलांनो, समजा ही जर संख्या असली, ओके, ही जर संख्या असली तर याच्या एकक स्थानी बघा एका याच्या एकक स्थानी काय आहे? तीन. मग ही कोणची संख्या? विषम संख्या. तुम्ही म्हणता सर अशी जर संख्या आली तर आम्ही काय करायचं? काहीच नाही करायचं दादा, त्याचं एकक स्थान कोणतं आहे? एक. मग ही कोणची संख्या आहे? विषम संख्या आहे, समसंख्या नाही. समसंख्या केव्हा असते? ज्यावेळेस शून्य दोन चार सात यापैकी जर अंक आला समसंख्या. आणि जर विषम संख्या बघ याच्या स्थानी किती आहे? एक. याचे किती आहे? तीन. एक तीन. ओके, काय संख्येच्या पाच आहे, सात आहे, नऊ. फक्त तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं, कोणतीही संख्या असो त्याच्या एकक स्थानी काय पाहिजे? एक तीन पाच सात नऊ हे जर अंक आले तर त्या संख्येला म्हणायचं विषम संख्या. लक्षात राहू द्या. तर चला मुलांनो, मग आता आपण काय बघू, एक ते दहा पर्यंत विषम संख्या. आता एक ते दहा पर्यंत विषम संख्या कोणची? मग एक ही काय असणार आहे? विषम संख्या, कारण की व्याख्यामध्ये दिलेलं आहे एक तीन पाच सात नऊ. मग याच्यानंतर दोन येईन का नाही, कारण की समसंख्या. इथं काय येईल? तीन. चार येईन का नाही, ती समसंख्या. मग इथं काय येईल? पाच. सहा नाही, त्याच्यानंतर सात, आठ येईन का नाही, त्याच्यानंतर नऊ, दहा येईन का नाही, कारण की समसंख्या आहे. मग बघा मुलांनो, एक ते दहा पर्यंत विषम संख्या किती आहेत? एक तीन पाच सात नऊ. मग किती झाले मुलांनो? पाच. ओके, त्याच्यानंतर बघा अकरा ते वीस पर्यंत विषम संख्या कोणत्या? अकरा तेरा पंधरा सतरा एकोणावीस. बघा अकरा तेरा पंधरा सतरा एकोणीस किती झाल्या? एक दोन तीन चार, किती झाले इथं बी पाच. आता एकवीस ते तीस पर्यंत विषम संख्या किती? बघा एकक स्थानी एक, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस. मग याच्या एकक स्थानी बघा एक तीन पाच सात नऊ, म्हणजे किती झाले? एक दोन तीन चार पाच, म्हणजे किती झाले मुलांनो? पाच. मग बघा किती झाले? पाच त्रिक पंधरा. मग आता एकतीस ते चाळीस पर्यंत एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदोतीस, एकोणचाळीस, पाच. एकेचाळीस ते पन्नास एकेचाळ, त्रेचाळ, पंचेचाळ, सत्तेचाळ, एकोणपन्नास, पाच. त्याच्यानंतर एकावन्न ते साठ पर्यंत एकावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, सत्तावन्न, एकोणसाठ म्हणजे विषम संख्या पाच. एकसष्ट ते सत्तर पर्यंत एकसष्ट, त्रेसष्ट, पासष्ट, सदुसष्ट, एकोणसत्तर हे कोण झाले? विषम संख्या पाच. एकाहत्तर ते सत्तर पर्यंत एकाहत्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, सत्याहत्तर, एकोणऐंशी. एक्क्याऐंशी तर नव्वद पर्यंत एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, एकोणनव्वद. एक्क्याण्णव ते शंभर एक्क्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव आणि नव्याण्णव. किती झाले? पाच. तर मग तुम्हाला जर असा प्रश्न विचारला मुलांनो, काय तुम्हाला जर असा प्रश्न विचारला की एक ते काय एक ते शंभर पर्यंत, बघा एक ते एक ते शंभर पर्यंत विषम संख्या किती, तर तुम्ही किती सांगायचे मुलांनो? पन्नास. कारण समसंख्या किती होते? पन्नास. मग विषम संख्या किती किती? पन्नास. आता कसं बघा, एक ते दहा पर्यंत किती येते विषम संख्या? पाच. पुन्हा अकरा ते वीस पर्यंत किती आहे मुलांनो? पाच. मग एकवीस ते तीस पर्यंत किती आहे? पाच. आणि तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे एकतीस ते चाळीस पर्यंत किती आहेत? पाच. एकेचाळीस ते पन्नास पर्यंत पाच. एकावन्न ते साठ पर्यंत पाच. एकसष्ट ते सत्तर पर्यंत पाच. एकाहत्तर ते ऐंशी पर्यंत पाच. एक्क्याऐंशी ते नव्वद पर्यंत पाच आणि एक्क्याण्णव ते शंभर पर्यंत पाच. असे टोटल बघा करा बेरीज. आता याचा पाढा तयार झाला. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच एक वीस, पाच पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्त पस्तीस, पंचाहत्तर चाळीस, पाच नऊ पंचावन्न, पाच दहा पन्नास. म्हणजे एक ते शंभर पर्यंत विषम संख्या किती येतं मुलांनो? पन्नास. आणि जर तुम्हाला असं जर प्रश्न विचारला थोडक्यात एक ते पन्नास पर्यंत विषम संख्या किती, तुम्हाला ऑप्शन आले पंचवीस, तीस, पंधरा, वीस, तर किती येतात? पंचवीस. किती येतात? पंचवीस. बघा मुलांनो काय एक ते पन्नास पर्यंत विषम संख्या किती आहेत मग? एक ते पन्नास पर्यंत विषम संख्या किती येतात मुलांनो? पंचवीस. ओके, मग काय लक्षात ठेवतो तुम्ही? संख्याज्ञानाचा दुसरा प्रकार काय? विषम संख्या, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑड नंबर. म्हणजे त्याची व्याख्या काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक येत असतील तर त्या संख्येला काय म्हणायचं? विषम संख्या. मग एक ते दहा पर्यंत सांगितले पाच येतात, अकरा ते वीस पाच, एकवीस ते तीस पाच, अशा शंभर पर्यंत घेतले तर प्रत्येक गटामध्ये पाच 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 येतात. मग शॉर्टकट मध्ये काय सांगता येईल तुम्हाला प्रश्न? एक ते शंभर पर्यंत विषम संख्या किती आहेत मुलांना? पन्नास. आणि एक ते पन्नास पर्यंत विषम संख्या किती आहेत मुलांना? पंचवीस. मग दोन क्वेश्चन लक्षात ठेवायचे आणि त्या गटामध्ये किती येतात विषम संख्या हे लक्षात ठेवायचं. तर मुलांनो लक्षात ठेवा, आपण संख्याज्ञानमध्ये आज दुसरा प्रकार, पहिला प्रकार पाहिला समसंख्या, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात इव्हन नंबर. एक ते शंभर पर्यंत समसंख्या किती येतात? एक ते शंभर पर्यंत समसंख्या पन्नास आणि एक ते पन्नास पर्यंत समसंख्या पंचवीस. त्याचप्रमाणे विषम संख्या एक ते शंभर एक ते शंभर पर्यंत येतं पन्नास आणि एक ते पन्नास पर्यंत विषम संख्या पंचवीस. तर चला मुलांना, आज आपण काय शिकलो? संख्याज्ञान. संख्याज्ञानाचे सात प्रकार, त्याच्यामध्ये आपण पहिला आणि दुसरा प्रकार पहिला आणि दुसरा प्रकार शिकलो आहोत. आता तिसरा प्रकार म्हणजे मूळ संख्या, ते आपण नंतरच्या लेक्चरमध्ये पाहू.